पाऊस लागला तरी हालायचं नाही मराठी. त्याचं कारण सांगतो, आपण जितका त्रास सहन करू तितके आपले लेकरं बाळ सुखी होणार आहे. मी या समाजाच्या लेकरासाठी इतका त्रास सहन करतो, इतकी हार्ड मेहनत घेतो, रातपाट या समाजाच्या लेकरासाठी प्रत्येक गावात जातो. म्हणून काही वाजायचं बंद कर, पहिले पुस्तक कुठं नाही करतात मोबाईल. ऊन पाऊस वारा जर आपण सहन केलं तर आपल्या लेकरं बाळ सावलीला बसणार आहे तुमच्या बापावर. आपण संकटावर मात करायचं शिका. मी आपल्या गावात अचानक आलो हे खरं आहे. मला बघायचं होतं गावागावातला मराठा जागा आहे का नाही. तुम्ही तिघ जण उभा राहिले, खाली बसा, बसा खाली. काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? मी परवा अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवर गेलो होतो. अचानक माझा समाज जागा आहे का नाही त्याचं कारण सांगतो. मला बसता उठता येत नाही, मी बसून बोलतो. आज पहिल्यांदा कारेगावात उभा राहून बोलायला लागलो. इतक्या प्रचंड वेदना आहेत मला. तरी पण काय झालं असं होय, मला वाटलं का 8-9चा टाइम झाला. या समाजाचे लेकरं 70 वर्षापासून वाट बघते. ज्याला ऊन लागतं, ज्याला पाऊस लागतं, हे लोक लक्षात ठेवा. तुम्ही बंगल्यात राहा किंवा झोपड्यात राहा, लेकरू जर सुखी नसेल तर आपलं सुद्धा सुखी राहत नाही. म्हणून ऊन वाऱ्याला आणि पावसाला घाबरून घरात लपून नाही बसायचं, मैदानात यायचं. कारण परिस्थिती तितकी वाईट आहे. डोळ्यासमोर आपलं पोरग किंवा पोरगी उभा करा, आणि तुम्ही लाखो रुपये त्यांच्या शिक्षणाला घातले आणि तुम्ही स्वप्न बघतच होतात की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता नोकरीला लागणार आहे. आणि त्याच वेळेस 1-2 टक्क्यावरून आपल्या मुलीचा किंवा मुलाचा नंबर हुकला. ज्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते त्या डोळ्यात दुःखाचे अश्रू यायला बापाचे सुरू होते. एक तर कर्जाचा डोंगर झाला, मुलगाही नाही आणि मुलगीही नोकरीला लागली नाही. म्हणून गावोगावी जाऊन तुम्हाला सगळ्यांना जागा करतो की भानावर या. 70 वर्ष 7 पिढ्या मागं गेल्यात आपल्या, आता तरी जाऊ देऊ नका. आणखीन मराठ्यांच्या हातातून वेळ गेलेली नाही, थोडे जागे व्हा. जो माणूस 100-100 एकरमध्ये सभा घेतो तो माणूस तुम्हाला ग्राउंडवर आल्याला कधीच तुम्ही 70 वर्षात आणखीन बघितला नसेल. कारण मला माज नाही, मला माज नाही, मस्ती नाही, मोठेपण बी नाही की मी जर 1 कोटी लोकांची सभा घेतोय तर मी तुमच्या कारी गावात आता 10-12 हजार लोक जमलेत, एवढ्या पुढं भाषणाला मी जर मस्तीत जगत असतो तर म्हणलं असतो एवढ्या 10-12 हजार लोकात नाही येत मी. मला लाखो लोक लागते तरच मी येतो. मला लाख असले तरी मी जातो आणि 4 लोक असले तरी जातो. त्याचं कारण आहे की मी स्वप्न घेऊन उभा राहिलो. आपण किती गर्दी आहे किंवा किती लोक आहेत हे नाही बघायचं, आपण ध्येय धरायचं, या समाजाला आरक्षण लागतंय ते द्यायचं. आपण जर मोठेपणात वागायला सुरुवात केली, मी मीडिया पुढं बोलतो, कोटीना सभात बोलतो, मग मी छोट्याशा गावात नाही जाणार. ज्या दिवशी अशी मस्ती माझ्या अंगात येईल त्या दिवशी माझ्या समाजाचं वाटोळ झालेलं असणार आहे. म्हणून मी तो विचार नाही करत. मी अचानक उठतो आणि येतोय. मी अंतरवलीत होतो, अचानक लक्षात आलं, कारण आम्ही काल परवा सुद्धा 3 वाजेपर्यंत बैठक घेतल्या रात्रीची. अंग दुखत होतं झोप न झाल्यामुळं, कारण शरीरात ताकद नाही माझ्या. मला प्रचंड वेदना आहेत, उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, उतरायला चढायला 4-5 पायऱ्याला सुद्धा 2-2 3-3 पोरं लागतात मला. पण मला माहिती मी जर शांत बसलो तर अंतिम टप्प्यात लढाई, माझ्या समाजाच्या लेकराला आयुष्याचं पिढ्यानं पारची आयुष्याची भाकरी मिळणार आहे. आणि जर मी थोडी काटकसर केली तर करोडो माझ्या लेकीबाळीचं, करोडो लेकरांचं वाटोळं माझ्या डोळ्यादेखता मला बघावं लागणार आहे.
म्हणून म्हणलं आपण नाही बसायचं, झोपून काय करणार. उठलो आणि गाडी सुरू करायला लावली. कोणालाच कळाना कुंकड जायचं आणि मलाही कळाना कुठं जायचं. हे त्याला विचारतंय आणि ते त्याला कानात विचारतंय. नुसते कानात बोलल्याला ऐकू येत होतं मला, उंदरं बोलल्यावर आवाज बारीक काढायचा कुठं जायचं. ते म्हणला मलाच माहीत नाही, गप्प बस ना तू. येरमाळ्याजवळ आलो, म्हणलं वळा कार इकडं, नाही तर सरळच चाललो होतो आम्ही. अचानक म्हणलं कारी गावात घ्या आणि आलो. याच्यामुळं काय होतं ते सांगतो तुम्हाला. अचानक आल्यामुळं तुम्ही जागरूक आहेत का नाही मला दिसतं आणि मी काय करतो हेही तुम्हाला दिसतं. तुम्हाला जर मी मायबाप मानलं तर मी तुमचं पोरगं म्हणून इमानदारीनं काम करतोय का लबाडी करतोय हेही तुमच्या लक्षात येतं. कारण इतक्या इतक्या उंचीला गेलेला माणूस कधीच जमिनीवर पाय नाही ठेवीत आणि त्यांनी जमिनीवर पाय नाही ठेवले की त्याचा समाज बर्बाद झालेला असतो. आणि ही मराठा समाज असा आहे, खाली बसलेल्या आणि रोडवर उभा राहिलेल्या सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्ही पाऊस आला ऊन आला तरी हलत नाही आणि नुसतं आलं म्हणून कळालं तर तुम्ही वादळासारखं पळतात आणि जमतात, म्हणून तुम्हाला सरकार भेट आहे. सरकार भेण्याचं कारणच तेवढं आहे, नसता हेच तुमचे लेकरं तुमचं असणारं आरक्षण तुम्हाला 70 वर्षापासून असून दिलं नव्हतं. तुमच्या गावात निघालं नोंदी? तुमचं कल्याण झालं राव. मग आमचं तसंच गुंतलंय आणखी निघा नाही आता आणि काहीच व्हायना. जाऊ द्या, कोणाचं तरी लेकरा बाळाचं कल्याण होतंय, आपल्या एक ना एक दिवस होणार आहे. म्हणून आपण आता शेवटची लढाई करायचं ठरवलं. हैदराबादचं मराठवाड्याचं गॅजेट घेतल्याशिवाय सरकारला सोडायचं नाही. एकही मराठ्याचं घर आरक्षणावाचून राहत नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. आणि सरकारनं आपल्याला त्यावेळेस सांगितलं होतं, बसून बोलू का रे, बरं जवळ धकत तवर घेतो. सरकारनं आंतरवाली चर्चा करताना आपल्याला सांगितलं होतं, तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ आलं, 13-14 मंत्री आले, त्यांच्यासोबत 8-10 सचिव आले. ए बुक्का लावायचं बंद कर, बस खाली टेक, खाली टेक, तिथं टेक, ए वडा चेटे धरून त्याला बस जाग्यावर.
सरकारनं त्यावेळेस सांगितलं होतं, कारण आपली मागणी होती मराठा आणि कुणबी एक आहे, आणि असा जर कायदा पारित करायचा म्हणलं तर आधार लागतो, असं सरकारचं म्हणणं होतं. जसं की मी आंतरवालीत आहे आणि मी आंतरवालीतून म्हणतोय कारी गावात माझी 3 एकर जमीन आहे, पण मी आंतरवालीतून म्हणतोय, ज्या वेळेस मी कारी गावकऱ्यांना सातबारा दाखवीन त्या दिवशी तुम्ही म्हणता हो सातबारा आहे म्हणल्यावर तुझी जमीन आहे, पण सातबाराच नाही तिकडून बोंबलून कोप आहे का? काय मुंबईला आपल्या आधी जायचं मागं दिसतो आहे ना, का त्या टायमाला येतच नाही ती? नाही येतो का? येतोय. मग वाजून द्या, काय करता मग आता? तुला मी सापडत नाही का की त्यांचा हाणून काय मग आता आलाय का त्याच्यात तहान बुताडी का रवी. आता आपल्याकडं पुरावे असल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट घेता येत नाही. त्यावेळेस सरकारच्या शिष्टमंडळाने सांगितलं आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही मराठा आणि कुणबी एकचा. ठीक आहे. आता 30 एप्रिलला न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीनं 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. आता 58 लाख नोंदीचा सरकारकडे अहवाल आहे. आता मराठा आणि कुणबी एक आहे, GR काढायला अडचण काय? त्याच्यामुळं मराठा आणि कुणबी एक हे GR घेतल्याशिवाय सुद्धा मागं हटायचं नाही. सातारा संस्थांचं गॅझेटियर आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर सुद्धा घ्यायचं, ते पण सोडायचं. बलिदान गेलेले कुटुंब, त्यांच्या शासकीय नोकऱ्या आणि राहिलेला निधी घेतल्याशिवाय आता मागं नाही सरकायचं. लाखो मराठा पोरांवरती खोटे गुन्हे दाखल केले ते सुद्धा सगळे रद्द केल्याशिवाय, मागं घेतल्याशिवाय मुंबई कुणी सोडायची नाही. अशा आपल्या 8-9 मागण्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय हटायचं नाही. यासाठी तयारी करायची. मी रोज तयारी करतो. मला जर तुमच्याशी दगाफटका करायचा असता मला बारीक देण असतो हो. खोडाच्या आडबी बोल, नाही तर लिंबाच्या आडबी बोल. हा, आपला लय कचका अवघड आहे. म्हणून सरकार माझ्याकडे चर्चा यायचं सुद्धा बंद झालं. ते म्हणतं हे असं ध्येन होतंय बारीक आणि बोलतो बी असा खवट मी. तुम्ही ऐकता ना, आपला कचका तसा आहे मग. कारण मी शेतकऱ्याचा लेकरू आहे, तुमच्या रक्तामासाचा आहे.
मला खोटं बोललं फसलं का मग मी गोडे लावतो. मला का पिसळ कुत्रं चावलं का? पण मी इमानदारीनं लढतो. तुम्ही खोटं आमच्या समाजाशी वागता, माझ्या लेकरांचं मराठीच्या तुम्ही वाटोळं करता, म्हणून ते भाषेशिवाय ठेप्याला नाही येत. तुम्हाला जर याच्यातल्या बसलेल्या कोणाला जर वाईट वाटत असलं मी बोललेलो तर माझ्या एका प्रश्नाचं सगळ्यांनी इथं बसलेल्या लोकांनी उत्तर द्या. तुम्ही घरात बसला, आईबाप दोघ जण, आणि तुमचा मुलगा दारात बसला. दारात कुणीतरी येऊन तुमच्या घरात बसलेल्या आईबापाला शिव्या देतोय, कुणीतरी अपमान करताय त्यांचा. दारात बसलेलं पोरग गप बसन का? आणि मग मी तुमचं पोरग काय चूक करतोय, कसा कच गोड्या लावतो त्याला? हे माझ्या समाजाचं वाटोळं करायला निघाले. माझ्या समाजाच्या पोरं पोरी अधिकारी बनणारे ते होऊ देत नाहीये आणि मी ते करायचे म्हणतो. इथं बसलेला एक बी my आणि एक बी बाप असा नाहीये की त्याला वाटत नाही माझं पोरग किंवा पोरगी अधिकारी होऊ नये. आहे का कोणी? हातवर करा बरं. कुणाला वाटतं की मा पोरग पोरगी अधिकारी होऊ नये? आहे का कोणी इथं? तेच स्वप्न घेऊन मी पुढे चाललो. तुम्ही माय बाप हो, रात्रंदिवस राब राब राबला, तुमच्या हातातली आऊत काठी सुटली पाहिजे, तुमच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर कमी झाला पाहिजे. तुमच्या लेकराला जर लाख रुपये पगार यायला लागला तर तुम्ही आईबाप म्हणून सुखानं जगता. पोरगही सुशिक्षित बेकार, पोरगीही सुशिक्षित बेकार. तुम्ही शेतात राबणार किती, काबाड कष्ट करणार किती, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून हा संघर्ष आपण सुरू केला आणि थांबायचं नाव घेत नाही. 2 वर्ष झालं, कारण आरक्षण असून दिलं जात नाही म्हणून आपण ताकदीने लढाई लावून धरली. इथं असं नाही एक जण सुधारणार आहे असा इथं विषय नाही. आरक्षण घराघरातल्या प्रत्येक मराठ्यांना लागणार, प्रत्येक मराठा. मग तो भाजपचा मराठा असू द्या, तो राष्ट्रवादीचा असू द्या, तो शिवसेनेचा असू द्या, ते काँग्रेसचा असू द्या, बेसरामाचा असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, आरक्षण प्रत्येकाला लागणार. म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य बर्बाद करू नका. राजकारणात तुमचा एक जण सुधरत, गावातून जर घेतलं तर सरपंच सुधरत, त्या सरपंचामुळे लय झालं तर माजी सरपंच थोडाफार सुधरत, आडीले फिडीले काम तर.
आणखी जास्त पुढं जर गेलो तर त्याचे 7 सदस्य असले ते 7 सदस्य सुधारतील. 2 आणि 7 9. आणि इकडचे पुन्हा माझी बी धरू आपण 7, पडलेल्या दम निघत नाही, त्यामुळे ते 7 14 15 16 जण झाले. किती सुधारते? 16. बाकीच्या गावांनी पाऊस तोडायला जायचं. म्हणून राजकारणाच्या पलीकडे आरक्षणाचा तुम्ही विचार करा. बाकीच्यांनी केला तो विचार फक्त तुम्ही आणि आम्हीच केला, बाकीच्यांनी केला, राजकारणाचा पण केला आणि आरक्षणाचा पण केला. त्यांनी त्यांचे लोक अधिकारी पण केले आणि राजकारणात पण मोठे केले. आपल्याला एकच नाद लागला, राजकारण. कुणी कुणाचा कार्यकर्ता मिळच नाही. या नादाबरोबर आपल्याला आपले लेकरं सुद्धा मोठा करायचा नाद पाहिजे होता. या 20 लोकांच्या पुढे लोक सुधारणार नाही, राजकीय फायदा काय? म्हणून सगळ्या पक्षातल्या, समजा आता सत्ताधारी आहेत, असं काही एका सत्ता असल्यावर त्यांच्या पोराला आरक्षण लागत नाही. सत्ता असली नसली तरीही आरक्षणाची गरज आहे. म्हणून सगळे मराठी, मी सांगतोय ते अगोदर समजून घ्या. राजकारण तुम्ही करा, मी त्या मताचा नाही की तुम्ही राजकारण करू नये, तुम्ही राजकारण करा, पण ते तेवढेच 15 दिवस. एकदा ते 15 दिवस झाले की तिथून पुढं आपल्या जातीचा जातीच्या लेकराला मोठं करायचा विचार करायचा, तरच आपण सुधारणार. आपण कुणाचे पदाधिकारी राहा, पण जातीचा विषय आला ना, कारण आरक्षण हे प्रत्येकाच्या लेकराचे, कुणाचे 5,000 वाचायला लागलेत आता, कुणाचे 50,000, कुणाचे 1 लाख, कुणाचे 10 लाख. जसं शिक्षण असेल तसे पैसे वाचवायला लागलेत कुणबी प्रमाणपत्रामुळे. आणि नोकरी सुद्धा आपले पोरं रोज चालले आणि त्यांच्या पोटात उरला गोळा, त्यांना हे नाही झोप. कारण मराठ्यांचे गरीबाचे लेकरं अधिकारी व्हायला लागले. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी गावाकडे गेलो होतो त्या दिवशी, पाठीमागच्या आठवड्यात, आणि कुणासंग बोलतो मग तिकडून फोन चालू ठेवता का तुम्ही? लयच कुटाण्याचे माणसं मराठीचे. याने तिकडून फोन चालू ठेवलाय, ते ऐकायला भाषण तिकडे गावात, आणि इकडे झाला स्पीकर ऑन, ते म्हणतो बोल ना, बोल ना मग. आता कुणाला बोलून मग आता सुईच्या नाही बाबा, या मोबाईल नाही ते अशी फजिती घेते नाही. ज्या बिल्डिंगवर नाही चढायचं त्याच बिल्डिंगवर चढायचं, जिथं आंघोळ्या नाही करायच्या. कुठं चालले रे तुम्ही? हा, बोट सुद्धा वर नाही करायचं असं चाललं म्हणून एकदा मी बोलायला लागलो. नीट काम करायचं, लेकरं जात सुधरायची, चाळाना नाही करायच्या, विनाकारण खोटं नाही बोलायचं, कटाळा नाही आला तरी बी कटाळा आल्यासारखं दाखवायचं. मराठ्यावरचं संकट गेलं पाहिजे, ते झटकून लावायसाठी ताईट व्हा मराठे, कडवट आणि कट्टर. आणि रातपाट उपाशी तापाशी राहून रक्त जाळून त्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी लढतोय. म्हणून तुम्ही सुद्धा माग कुणी पडायचं नाही. आपले ताठारपणा बघून समोरच्याला घाम फुटला पाहिजे. हे मराठे असे नव्हते, असे कस काय झाले? हाक मारली की कोटी नाही यायला लागले. पुरा कार्यक्रम संपूस तर मराठा हलत सुद्धा नाही. इतकी कडवट जात ही झाली कशी? असं बघून आपल्यावर जळणारे लोक तयार झाले पाहिजे. त्याचं कारण सांगतो. इथून मागं त्यांनी बरोबर डाव साधला, आपल्या आपल्या चुकून द्यायचे आणि आपल्या आपल्या भांडणं लागले की ते मजा बघायची. आता आपले भांडणं पण होत नाही, भांडणं बंद झाले, एकमेकाला मदत करायला लागले. अधिकारी सुद्धा, राजकारणी सुद्धा एकमेकाला त्रास आता आपला कमी झाला. बांध टोकरा टोकरी कमी झाली. तुमच्याकडे आहे का? बांध टोकरीत नाही तर बसल्या सगळ्या सांगतो, एकामेकाच्या बांध टोकराचे बंद करा. 2 फूट बांधासाठी मी त्याची हिशोब सांगितला, पुन्हा सांगतो तुम्हाला. तुम्ही समजा एखाद्याचा 2 फूट बांध फोडला, बोलू म्हणजे टाइम आहे ना, टाइम आहे का? बोलू का? खालच्याला कटाळा आला का? खालचे कसं काय काहीच म्हणा ना. 2 फूट जर एखाद्याचा बांध फोडला, तुम्ही जर तिथं सोयाबीन लावली तर 1 क्विंटल होईल त्या फोडलेल्या बांधात. ऊस जर लावला 1 टन होईल 2,500. आणि जर कोटाकोटी केली तर लाख रुपये जाणार तुमचे. बांध फोडून काय उपयोग झाला? परत अर्धे लोक जेलात, अर्धे पोलिसाच्या पाया पडू पडू बेजार, त्यात तंटामुक्तीचा अध्यक्ष वेगळाच, सरपंच धोरणात असला तर बरं आहे, तर जास्तच लांब होतं. बांध आपला, पैसे आपले, माणसं गुतायला लागले आपलेच, कारण तो तिकडा भावकीतला आपला भाऊचे आणि इकडा पण भाऊचे. त्यामुळे इथून पुढं बांध फोडायच्या मराठ्यांनी पुरे बंद करायचे, अजिबात बांध फोडायचा नाही. उलट 1-1 फूट जास्त सोडून द्यायचं, पण बांध फोडायचा नाही. हे एक. आणि दुसरं, दारू प्यायची बंद करा.
मराठ्यांचे पोरं शहाणे व्हा. दारूची सवय लागूस तरच आपल्यासोबत मित्र राहते आणि एकदा सवय लागली की आपण वावर विकायला सुरुवात करतो. दारू प्यायल्यामुळं ना आपले गावकरी आपल्याला नीट बोलते, ना पाहुणे रावळे, ना मित्र आपल्याला कोणीच नीट बोलत नाही. म्हणून व्यसनाच्या आहारी आपले लोक जाऊ नका. दारू पित असले तर पहिले सोडून द्या. तुमचे तर पितेत का? आयला कुणीच बोलणार नाही, बरेच मेंबर दिसते तिथे. महाशय तुम्हाला एक काम सांगू, तुम्ही नका सांगू आता मला देखता यांच्या, पण आंतरवाली येऊन हळूच्या खांबावर आल्यावर सांगाय दारू पिते, त्याला असा नीट करतो ना. दारू प्यायचा पहिला बंद करायचा आपल्या पोरांनी आणि कष्ट करायचं शिका. 10वी 12वी शिकले तरी आपले पोरं शेतात जायला तयार नाही. बाकीच्यांचे नोकऱ्याला लागलेले माणसं सुद्धा कपडे काढून चिखलात रात्रभर दारे धरते. आपल्या मराठ्यांच्या पोराने आईबापाला मदत करायला शिका सगळ्यांनी. आईबापाच्या बरोबरीनं काबाड कष्ट करायचे, आईबापांना आधार बनायचं सगळ्यांनी. काम करायला लाजायचं नाही. शेती आपला पारंपरिक व्यवसाय, आपल्या पूर्वजांनी आयुष्याची भाकरी कमवून ठेवली आपल्याला ती प्रॉपर्टी म्हणजे तिच्यात काम करायला लाजायचं नाही. नोकरी लागलं तरी पण आणि नाही लागलं तरी पण. आपल्या पोरांनी रोज व्यवसाय करून 200-500 रुपये कष्टाने घरी कमवून आणायचे म्हणजे आणायचे. पारावर सगळ्यात जास्त पोर आपले, पारावर बसलेले सगळ्यात जास्त आपले पोर आहेत. त्यामुळे पुढच्या काळात आपण कष्टानं काम करून 1000-500 रुपये भाण्या घरी कमवून आणायचे, व्यवसाय सुरू करायचे, पण मोकार फिरायचं बंद करायचं. आणि माणूस मोकार फिरला की दारू प्यायला राहत नाही. दारू प्यायला की पूर्ण आपल्या वंशाला कलंक लागतो. म्हणून सगळ्यांनी व्यसनाच्या लवकर बाहेर या. बाकीच्याला मी खंबीर आहे, बाकीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. 70 वर्षात नाही मिळालेलं आरक्षण मिळालं नाही. 58 लाख नोंदी म्हणजे 3 ते 3.5 कोटी मराठी आरक्षणात गेले आतापर्यंत. आणि ही नुसती माहिती बाहेर पडली, टीव्हीवर अशी वळवळ करीत होते, लुंडू मुंडू द्या त्याला नाही का टांगड्या हातापाय काही नाही जणू तसले इतके चवताळे होते, काही करू शकत नाही. कारण इमानदार बसला नाही तर तुमचं पोरग.
कोणाचा बाप येऊ दे, तुमच्या आरक्षणाला तुमच्या लेकरा बाळाला धक्काच लागू देत नाही. मी हाय तोवर तरी नाही, माहित नाही.